डोक्याला
लगा तुम्हाला काय कळतंय फिरतंय का नाही? हा यात्रेतनं तुम्ही काय हालाच नावच घेणार.
बघा ताई, ताई
बघू ग तुला काय काय घेतले मला दाखव. हा थांब शिवाने, ए मला लावून तसलं काय, मला लावून बघते काय काय का नको ए.
बघा ताई, तुम्ही बघा की बघा
थांब शिवाने, तुझं काय काय मध्ये तिकडे बघू तो तो काय काय घेतलं मला बघू तिकडं. चष्मा, कंगवा आणि पाठ घे. तुझी झाली खरेदी. चल ए, तुझी खरेदी बघू काय काय घेतली जत्रातनं.
लय काय काय घेतलं.
काही बच्च भरून घेतले पाचशे रुपये. काय रे बाबा, हा काय पाहिजे तुला? हा, काय नाही पाहिजे सांगा बा.
आपलं म्हणलं आला माघारी कशाला जायचं सगळं घरी.
होय, मला का फुल गावलं, फुल गावलं.
येतं नाही तिला काय पाहिजे घे तुझ्या पैशानं. चल शिवानीला आमच्या.
माझ्याकडे एक रुपया नाही राहिला, सगळं घेतलं मी.
हे खतलं कसं आहे तो गाव फुलाच्या आकारात.
हा
किती छान वाटतंय ते.
हा, किती दहा रुपये ना? हो हे आमचा दहा रुपयाची बेल्ट घेतला.
पैसे देत.
हा दर ग शिवाने, ह्यांच्या कोणी घेऊ नका मग मी येतो होय.
ए शिवानी धर.
हा तर आत्यानं आत्या कोणी गिफ्ट हा दहा रुपयाचं.
बाळाला माझ्या. हा शिवानीला. हा
आत्याचं दे, आत्या देते ते पैसे त्यांना आपण ह्याच्यात टाकू.
दिलं मी दिलं.
दिलं, हा दिलं.
हो काय माझं माझं दहा रुपये.
पैसे मला पण घ्या की काय तर.
हा हा, तुम्हीच द्या मला आता. ए तुला दहा रुपयाचं बेल्ट घे म्हणलं दिलं नाही तो शिवानीला, मी देऊ दहा रुपये, जा तिकडे.
बरोबर आहे.
हा बघ की. हा तुझं पैसे उद्या येणार होते का? हं. आम्ही काय करावं होय?
शिवानी तुला काय घ्यायचंय?
तुला घे म्हणलं तर तू म्हणली माझं पैसे उद्या येणार, माझे पैसे नाही.
ए मी कधी तसं म्हणलंय रे, काय खोटं बोलताय का तुम्ही?
काय ग तुला दे म्हणल्या पैसे नाही म्हणली माझ्यापाशी.
ए मी घ्यायली खुशीला, शिवानीला घ्यायली.
हा हे पैशाने शिवानी हो तुला हवाय लागा नो. हे आमच्या टाकल्याला द्या गिरा. खुशा तुला काय घ्यायचं?
टाकल्याला आमचा टकुलाच नाही.
ए
तुला काय कंगवा घ्यायचा काय?
होय वा.
काय द्यायचं?
ए हिरा हिरा कंगवा द्या. हा
फोटो काढायला आले ती आमच्या संग फोटो काढायचं म्हणलं काय तर द्यावं लागतं,
इकडे इकडे उभा राहा, असं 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 उभा राहा, इकडे तोंड करून
देते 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 ते.
काय तर द्यावं लागतंय लेकरांना.
घ्या, तुमचंच आहे.
हा घ्या मग.
घ्या सगळं सगळं.
ए उभरा उभरा.
इकडे तोंड करून उभा राहा.
हा उभरा सगळे. हा हा धर रे मोबाईल राहतो तुझ्या हातात. हा मी पण येऊ का?
ए दहा रुपये मध्ये गेलं.
असू दे, दहा रुपये तेल का दिसायचा. थांबा, अजून एक तुमचा फोटो घेऊ सेपरेट.
हा घ्या घ्या पूर्ण घ्या वाटलं तिकडून. हा उभरा सगळे.
तुमचं नाव आहे का दुकानात?
हा ओके.
ओके. ए घ्या रे, घे घे पट घ्या आता.
हे गिपेट घ्या, गिपेट शिवानी
हे लय बाया काय करते बाया. ए थांबा तुम्हाला बाया सांगतो. बाया काय करते, गोंधळ करते, गोंधळ करते आणि पर हिशोबात गोळ घालते त्या. होय
कमी तर करायचं नाही, जास्त घेतलं.
बाया काय करते त्या लय काय काय घ्यायच्या आणि हिशोबात गोळ घालते त्या. त्या पुढचा माणूस गोंधळून गेला पाहिजे बाग. हा पुढचा माणूस गोंधळून गेला पाहिजे बाग, काय कळलं नाही पाहिजे त्याला. शेवट शेवट कमी पैसे घेऊन निघून जाते त्या.
काय काय घ्यायचं द्यायचं तेव्हा.
सांग तुला काय पाहिजे.
नुसतं सांगा तुम्हाला का पाहिजे.
हा ओ कानातले हे यात्रा भारी भारी होय.
काय ह्यातलं द्यावं गिफ्ट वालं.
थांबा.
काय एवढं असेल एक
एवढं असतंय काय?
ओ शिवानीला गिफ्ट म्हणून ह्याच्यातलं गळ्यातलं कुठलं घ्यायचं?
हा घ्या कुठलं बी, काय आपलं म्हणणं नाही बाबा.
थांबा थांबा, ही देतो शिवानीला
दिल दिलवाला घ्या, दिलवाला सोन्याचं.
काय दिलं
माझ्याकडून देतोय.
मी खुशी शिवानी सोनं ना शिवानीला
त्यांच्याकडून तो चांगलं द्यायला लागेल बघ, एक नंबर वाला.
नाही शिवानी, माझ्याकडून धर तुला.
हा तुला हो बघू शिवाने,
हो, बटरफ्लाय भारी दिसतो ना, भारी दिसतो.
बरी हे आहे लिपस्टिक घे.
बघू थांब की बघू दे मला. बघ चांगलं दिलं एक नंबर. हा एक नंबर दिलं अगं तुला एक नंबर.
दोन दोन दिलं, दोन दोन गिफ्ट दिले.
मग दोन दोन दिलं शिवाने.
टाका ह्याच्यात, ह्याच्यात टाका, ह्याच्यात टाका,
सर माग, तू माग सर.
तू माग झालं तुझे.
ह्याच्यात टाका.
टाक्यात मम्माच्या चल.
तुला चेन घालायची होती ना, चेन घालायची होती
पडू द्या मग कळतंय तिला.
हा हा टाक चाल तू तू टाक सगळं सामान.
तुला, घालू आपण. बरोबर भेटली शिवानीला चेन. होय,
हा नाही घेत.
हा ए तुझं होती का नाही खरेदी?
बरोबर शिवानीला चेन भेटली.
झाली की वीसच रुपये राहिले तर वीसच रुपये काय शंभर रुपये गेलं सगळं.
खरेदी तुझं झाली का? हा
शंभर रुपये काय काय सगळं नाही ते घेतलं सगळं. घेऊ का वीस रुपयाचं?
बघते ते तुझ्या पैसे पैसे नाही, तू मागे सर बरं इकडे.
ए सारखी बाजूला हो तिकडं. ते चेन तू मागं जा बरं. तिकडे जा मागच्या
बया गप्पा गेला ना गप्पा.
पैसे नाहीत पैसे नाहीत म्हणते ना, उगा घालते हात पटावे.
मंदिराच्या मागं जा.
हा तुझं काय झालं ग?
खुशीला तुला काय पाहिजे घे.
आणि तुम्हाला सांगतोय चोरू बिरू नका काय हो.
ए
<laughs>
आम्ही काय चोरटे काय?
चोरटी नाव माहिती आहे पण काय चोरू नका होय.
पडतंय म्हणून तुला.
चोरू नका,
नाही नाही. ओ खुशीला खुशीला बेल्ट घेऊया,
चोर चोरू नका काय.
हा हे टाका त्यात,
बेल्ट.
लिप्पी पाहिजे लिप्पी.
हे टाका, टाका.
नको लिस्ट घेतली.
खुशाला खुशाला टिकल्याच पाकिट आहे. हा कंगवाया कंगवायला
टाकल्याला कांगवा. काय
तर नाही तुझ्या पैसे आहेत का?
का नाही
चल इकडे हो, इकडे हो परदेशी. मला मागाच्यात घुसू नको तू. <laughs> गजर उगव गजर.
उगाच नाही कधी.
मग कशाचं कापडाचं राहायचं. वा वा छान छान, एक नंबर एक नंबर.
खुशाला हे दिलं.
हिने घेतलं काही
तुमचा व्हिडिओ दिसतोय बरं का फेसबुकला आता. हा तुम्ही पण दिसताय, तुम्हाला पण घेतो.
पूर्ण जाऊ द्या.
माझ्या पोरीनं घेतलंय मला.
हा वा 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 छान छान छान.
हो
वीस रुपये राहिले म्हणजे कसं घेतलं तिनं?
हो घे नाही दहा रुपये घेतलं.
कुठनं पैसे काढायले? हा
हळूहळू पैसे काढायला लागली या.
बघ की.
हळूहळू.
ऐ तू कुठं घुसाली तिकडे?
तिला केस नाही, तिथे पेना घ्यायला लागली. पेना पाहिजे तिला.
ऐ थांबा. हा तुला काय पाहिजे सांग, काय पाहिजे तुला? काय पाहिजे
काय पाहिजे खुशाला? काय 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 पाहिजे मला सांग.
तुला? केस आहे का पेना घ्यायली होय का?
ये इकडे इकडे. थांबा, मामाला सांग काय घ्यायचं. काय घ्यायचं बाळाला?
येड्याचा बाजार आहे नाही का सगळा काय? होय येड्याचा बाजार आहे.
घ्या किती घ्यायचं
मग काय
हो ही एक घेतली.
तुझं काय का?
का पाहिजे? काय
हा
हे
कुठं आहे?
दे पैसे मग.
किती रुपये आहे?
हा म्हण सेल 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 म्हण.
मला ते पैसे म्हणायला का काय?
सेल सेल सेल, दहा रुपये दहा रुपये दहा रुपये, काय पण घ्या, दहा रुपये. या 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 मावशी, काका, आत्या, मामी, या या या, दहा रुपये.